नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे डीमार्टचा जो पाठीमागचा परिसर आहे, एक्झॅक्ट डीमार्टच्या पाठीमागचा जो भाग आहे, जुना रेणापूर रो रोड होता, त्या भागामध्ये आपल्याकडे सातपाणी सँक्शन लेआउटमध्ये रिसेलमध्ये खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. अकराशे स्क्वेअर फूटच्या जवळजवळ प्लॉट साईज आहे. सव्वीस बाय चाळीसचा हा प्लॉट आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नावनोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी विजिट करायला मिळू शकते. छत्तीसशे रुपये भाव आहे. खूप सुंदर लोकेशन आहे. सातपाणी सँक्शन लेआउट, ती समोर तीस फुटाचा रोड आहे आणि मेन रोडपासून फक्त एक पाचशे मीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघू शकताय हा चौक आहे जो की डीमार्टकडे जाणार आहे. इथून शंभर मीटर अंतरावरती डीमार्ट आहे. या ठिकाणाहून आपल्याला आनंदसागरचा जो बोर्ड दिसतो, इथून आपल्या डावीकडे आतमध्ये जायचं आहे. इथून पाचशे मीटर अंतरावरती पूर्ण रोड झालेला आहे. या बघू शकता पूर्ण डांबरी रोड आहे. इथून फक्त पाचशे मीटर अंतरावरती आपल्याकडे सातपाणी सँक्शन लेआउटमध्ये ओम रेसिडेन्सीमध्ये आपल्याकडे रिसेलमध्ये खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. समोरील बाजूला बघू शकता हे रेसिडेन्सी आहे. या ठिकाणी आपल्याकडे एक साडेदहाशे स्क्वेअर फूटचा जो प्लॉट आहे तो आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. छत्तीसशे रुपये स्क्वेअर फूट ओनर रेट सांगत आहेत. अर्जंट विक्री आहे. फक्त एक महिन्याच्या आत जर व्यवहार झाला तर ते विकणार आहेत, नाहीतर हा प्लॉटचा जो व्यवहार आहे तो पोस्टपोन होऊ शकतो. समोरील बघू शकता तीस फुटाचा रस्ता आहे समोरील बाजूला. आजूबाजूला त्याच्याच पाठीमागे रोहोशी मोठी साईट देखील त्या ठिकाणी चालू आहे. अधिक माहितीसाठी नक्की.